तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
माढ्याचे आमदार अभिजित पाटील व मोहोळचे आमदार राजाभाऊ खरे यांचा पंढरपुरात गंगेकर परिवाराच्या वतीने भव्य नागरी सत्कार. आगामी पंढरपूरची नगरपालिका ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही, आमदार राजाभाऊ खरे. मला कुणी कुणी विधानसभेला त्रास दिला त्याचा हिशोब मी येणाऱ्या निवडणुकीत चुकता करणार, आमदार राजाभाऊ खरे. येणाऱ्या नगरपालिकेच्या निवडणुकीत नागेश काका यांची सुद्धा भूमिका निवडणुकीत महत्त्वाची ठरणार, आमदार अभिजित आबा पाटील. विधानसभा निवडणुकीत घवघवीत यश संपादन केलेले आणि पंढरपूरचे सुपुत्र असलेले माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील व मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे, माननीय अनिल सावंत यांचा पंढरपुरातील अनिल नगर भगवती मंदिर या वार्ड क्रमांक 1 मध्ये भव्य नागरी सत्कार सोहळा संपन्न झाला. माढा विधानसभा मतदारसंघाचे आमदार अभिजित पाटील व मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजाभाऊ खरे, माननीय अनिल सावंत यांचा सत्कार लोकप्रिय नगरसेवक माननीय प्रतापजी गंगेकर व काँग्रेसचे जिल्हाउपाध्यक्ष माननीय नागेशजी गंगेकर यांच्या शुभहस्ते करण्यात आला. याप्रसंगी उपस्थित मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. आगामी निवडणुकीत पंढरपूर नगरपालिकेवर आपला झेंडा फडकवण्यासाठी आमदार राजाभाऊ खरे व आमदार अभिजित पाटील यांनी सत्ताधाऱ्यांच्या विरोधात रणशिंग फुंकले आहे. दरवर्षी पंढरपूर नगरपालिकेसाठी केंद्र व राज्य शासनाकडून हजारो कोटींचा निधी येतो, परंतु तो नेमका जातो तरी कुठे? आजपर्यंत सत्ताधाऱ्यांकडून वेळोवेळी सुडाचे राजकारण करत आलेत. चांगले काम करणाऱ्यांवर खोटे खटले दाखल करायचे, विकास करणाऱ्यांवर पायात पाय घालून नाहक त्रास द्याचा, या अशा मालकशाहीला मोडून काढण्यासाठी आम्ही संपूर्ण ताकदीने पंढरपूरची नगरपालिका आम्ही लढवणार आहोत, अशी ललकार सत्ताधाऱ्यांना आमदार राजाभाऊ खरे यांनी दिली आहे. 30 वर्षांच्या एकाधिकारशाहीला आम्ही विधानसभा निवडणुकीत मोडून काढले आहे. जनतेने मोठा विजय मिळवून दिला. पंढरपुरातील जनता सुद्धा सुज्ञ आहे. माढ्यात सत्ता उलथवून लावली आहे. आता आगामी निवडणुकीत पंढरपूर नगरपालिका सुद्धा ताब्यात घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. रेल्वे लाईनच्या वरचाच नाही तर खालचा सुद्धा भाग नगरपालिकेच्या निवडणुकीत काबीज करणार असल्याचा इशारा आमदार अभिजिताबा पाटील यांनी दिला. यावेळी माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले, शिवसेना जिल्हाप्रमुख उ. बा. ठाचे संभाजीराजे शिंदे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हा संघटक सुधीर आबा भोसले, नगरसेवक उमेश पवार, मोहम्मद उस्ताद, शंकर काका पवार, काँग्रेसचे शहराध्यक्ष संदीप शिंदे, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते मामासाहेब फलटणकर, महादेव सोमवंशी, समाजसेवक दिलीप वाडेकर, आदेश भिंगारे, अमर सूर्यवंशी यांच्यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन नगरसेवक अक्षय गंगेकर, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाउपाध्यक्ष सूरज गंगेकर, अभिषेक गंगेकर, विवेक गंगेकर यांनी केले होत.
राष्ट्र काँग्रेस पक्षाचे आणि पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघाचे भावी आमदार आणि भैरवनाथ शुगरचे चेअरमन माननीय अनिलदादा सावंत आणि ह्या ठिकाणी उपस्थित असलेले शिवसेने जिल्हा प्रमुख आमचे मार्गदर्शक संभाजीराजे शिंदे, परत उपस्थित असलेले पंढरपूर नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष नागेश काका भोसले आणि उपस्थित असलेले आपले पंढरपूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष अमरजी सूर्यवंशी, सुधीर आबाजी भोसले आणि मंचावर आता सगळेच उपस्थित आहेत, काय कोणाला जास्त नाव घेणार नाही. या ठिकाणी आज ह्या सत्कार समारंभ एवढंच हे आहे की आपल्या अनिलनगर भागातील काय समस्या असतील किंवा आता आपले आमदार साहेब आहेत, अनिल दादा सावंत असतील, ह्या ठिकाणी कार्यक्रम घेत असताना आम्हाला बरंच अडचणी आल्या बरं का साहेब. इथे लोक म्हणले कार्यक्रम होतील न होईल, या ठिकाणी असे बरेच अडचणी या ठिकाणी आम्हाला आले. जेणेकरून पंढरपूरचं काम करत नगरपालिकेत काम करत असताना तुम्ही 5 वर्ष नगरसेवक म्हणून या पंढरपूर नगरपालिकेत काम केलेलं आहे. आमचे आम्हाला मार्गदर्शक आदरणीय नागेशजी काका भोसले यांनी त्यावेळेस केलं. पण त्या अनुषंगाने आज 5 वर्ष मला नगरसेवक काम करण्याची संधी या ठिकाणी माध्यमातून तुमच्या मिळाली आणि ह्या गोष्टीला हे करून मी एक सत्कार समारंभाचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्याचं ठरवलं. पण सत्कार समारंभ घेत असताना बऱ्याच वेळा असं सुचवलं की बाबा कार्यक्रम होईल किंवा न होईल आपल्या हातनं, किंवा एवढे लोक आपल्याला या ठिकाणी जमा करता येतील का नाही, असं मनात बरेच वेळेस त्या ठिकाणी होत होतं. पण काय झालं, कार्यक्रम करताना बऱ्याच लोकांनी अडचण आणण्याचा प्रयत्न केला, कार्यक्रम होईल न होईल असे काय सर्व लोकांनी सांगण्याचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. आणि मला एवढं विनंती करायची आमदार साहेब की पंढरपूर शहरामध्ये जर एखादा तरुण किंवा एखादा नगरसेवकाची इच्छा असेल किंवा एखाद्याला समाजसेवा करायची इच्छा असेल तर त्याला पंढरपूरातले काय प्रश्न काय लोक आहेत जेणेकरून ती त्या माणसाला पुढे येऊन देत नाहीत. खोटे गुन्हे दाखल करणे, खोटे त्याच्यावर आरोप करणे, काय काय अशा पद्धतीनं राजकारण पंढरपुरात चालते. आणि माझी एवढीच विनंती आहे की आमचा हा भाग कसा आहे, झोपडपट्टीचा भाग आहे पहिल्यापासून, जेणेकरून आमच्या वडिलांनी आईंचा पूर्वी नगराध्यक्ष होते, नगरसेवक होते, पण त्यावेळेस काय होत होतं, त्यावेळेस कामं काय असे एवढे नगरपालिकेत होत नव्हती आपलं. पण ह्या 5-10 वर्षामध्ये बरेच कामं ह्या ठिकाणी पंढरपूर शहरामध्ये सुरू झालेले आहेत. मग आम्ही काम करत असताना 5 वर्ष काम करत असताना मला लय अडचण आली ह्या लोकांनी. पंढरपुरात काका होते, आम्ही भेटायचो, पण काका म्हणायचे माझे पण हात बांधलेले, आम्हाला त्या ठिकाणी काम करता येत नाही. मग बऱ्याच ठिकाणी काम करत असताना पाणी पाईपलाईन असेल, रस्त्याची कामं असतील, ड्रेनेजची कामं असतील, मला खरी आमदार साहेब मला इतक्या अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला ह्या लोकांनी, तरी मी काय कोणाला घाबरलेलो नाही. मी वैयक्तिक त्या ठिकाणी काम करत राहिलो दादा मी. मला जर खोट्या केसेस तर नाही केला दादा माझ्या ह्या लोकांनी, तर मला जेणेकरून निवडून लढत आलं नाही पाहिजे, मला कुठं अडचण झालं नाही काम केलेलं. पण मी कुठलीही गोष्ट या ठिकाणी काम करत असताना केव्हाही कोणाला मी घाबरलो नाही, काय नाही. ज्या शेवट आपलं जनतेने निवडून दिलेलं आहे, आपलं काम करायचं आहे, त्या हिशोबाने मी नगरपालिकेत काम करत राहिलो. आणि इथूनही पुढं अशी माझी काय इच्छा आहे की आता आपण एक सक्षम पर्याय ह्या नगरपालिकेला द्यावा. गेले 30 वर्ष 35 वर्ष या ठिकाणी काम करत असताना या ठिकाणी बऱ्याच अडचणी ह्या लोकांना, पंढरपूरच्या लोकांना आहेत. जर रस्त्याचे प्रश्न असतील, ड्रेनेजचे प्रश्न असतील, बरेच आपले आता कुठे MIDCचं पण काय आपले कुठेही नाही. इथला पंढरपूरातला तरुण पुणे मुंबईला गेल्याशिवाय त्याला काम मिळत नाही, अशी परिस्थिती सध्या पंढरपूरची आहे. जेणेकरून आमचं काय मत आहे की जे एखादा तरुण किंवा एखादा माणूस जर राजकारणात येत असला तर त्याला जर अशा पद्धतीने जर खच्चीकरण करत असले तर ह्या राजकारणात मग येण्यात काही मजा नाही. कारण लोक शिकून, आता काय लोकांना शिकून काय लोक इंजिनियर होते, काय लोक डॉक्टर होते, पण एखादा माणूस जर शिकून जर त्याला त्याच्यावर खोटे केसेस होत असले तर ह्या ठिकाणी मग राजकारणात माझं कुणी येऊ नये असं माझं वैयक्तिक मत आहे. त्यामुळे आमचं काय मत आहे की या इथून जी पुढे कुठलीही पंढरपूर नगरपालिकेची निवडणुका असतील, जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील, की तुम्ही अनिल दादा असतील, खरे सर तुम्ही असाल, अभिजित आबा असतील, तुम्ही सर्वजण मिळून ही पुढच्या निवडणुका नेतृत्वाखाली तुम्ही आमच्या तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण मिळून लढू, या अशी तुम्हाला एक माझी विनंती आहे तुम्हाला. ह्या अनुसाराने तुम्ही जेणेकरून पंढरपूर नगरपालिकेवर, पंढरपूर शहरात जे अन्याय अत्याचार होतोय ह्याला तुम्ही कुठे थांबवलं पाहिजे. गोरगरीब लोकांच्या मागे तुम्ही सक्षमपणे त्या ठिकाणी उभारलं पाहिजे. हीच माझी अशी मनापासून विनंती आहे तुम्हाला. जेणेकरून पंढरपुरातला युवक असेल, गोरगरीब नागरिक असेल, त्यांची कामं झाले पाहिजे. 5 वर्ष काम करत असताना कुठल्याही प्रकारचा निधी माझ्या प्रभागाला मिळत नव्हता, मला अडचणी त्या ठिकाणी येत होत्या. मी स्वतः 5 वर्ष बांधकाम समिती सभापती होतो, मला अजिबात काम करून देत नव्हते. म्हणजे मला अडचणी जी होत होती मी तुम्हाला सांगितलं, तरी सुद्धा मी आमदार साहेब 5-7 कोटीची रस्त्याची कामं केली, ड्रेनेजची कामं असतील, मंदिराचं सुशोभीकरणाची कामं असतील, बरेच लोकांना सहकार्य करण्याचा प्रयत्न केला. पण त्या ठिकाणी काम करत असताना पंढरपूर शहरातल्या युवकांना मला एवढं सांगायचं की खोट्या केसेस किंवा खोटे आरोप होत असतील तर सरळ तुम्ही राजकारण येऊ नका, काम धंद्याला लागा, असं माझं म्हणणं आहे. तुम्ही इथून पुढे आमच्या प्रभागासाठी किंवा पंढरपूरच्या जनतेसाठी सदैव अनिल दादा असतील, आमदार खरे साहेब असतील आणि अभिजित आबा असतील आणि आमचे मार्गदर्शक नागेश भोसले, या सर्वांनी मिळून येथील पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक ही तुम्ही सर्व ताकदीनं, आम्ही तुमच्या मागे ताकदीनं तुम्ही लढवा. आम्ही काय दिवसाचा रात्र, रात्र दिवस करू, सगळी तुमच्या नेतृत्वाखाली एक सक्षम पंढरपूरला एक चांगला पर्याय तुम्ही या ठिकाणी द्या, जेणेकरून हे असले टक्के खाणारे ह्या लोकांचं बंद करा. आता परत 5 वर्ष काम करणार साहेब, एक रुपया कोणाकडे घेतला नाही. कोणा ठेकेदारला म्हणलं तुम्ही स्वतः चांगल्या क्वालिटीत काम करत असला तर मी काम करणार, काम करू नका. या भाषेत मी लोकांना सांगितलेलं. मंदिराचं काम असेल, तुमच्या हनुमान मित्र हनुमान मंदिराचं काम असेल, परत वृक्षारोपण एक कार्यक्रम असतील, बरेच या ठिकाणी तुम्ही कार्यक्रम केले आमदार साहेब. पण तुम्ही गोरगरीब लोकांना या ठिकाणी ताकद द्या, जेणेकरून युवा पिढी ही राजकारणात सक्रिय झाली पाहिजे आणि जेणेकरून आपल्या देशाला एक चांगलं एक युवा नेतृत्व या ठिकाणी नगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, विधानसभेत असतील किंवा युवकांना आपल्याला चांगल्या ठिकाणी संधी त्या ठिकाणी काम करण्यात यावं अशी मी आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय.